शेतकऱ्यांचे मंजूर 3 कोटींचे अनुदान वाटप रखडले. खुशखबर, 70,000 मजुरांच्या हाताला गावातच मिळाले काम. मनरेगाची उपलब्धती 658 ग्रामपंचायतीमध्ये विविध 40,583 कामे सुरू. मोताळा तालुक्यात 57,875 हेक्टरवर होणार पेरणी. खरीपाच्या पेरणीपूर्वी मशागतीला आला वेग, मशागतीचे दर वाढले. तालुक्यात खरीपाच्या पेरणीपूर्वी मशागतीला वेग आला आहे. जवळपास सर्व शेतकरी मशागतीच्या कामात व्यस्त झाल्याचे दिसून येत आहे. आले शेतीतून घेतले एकरी तब्बल 30 टनांचे उत्पादन. दरवर्षी होत आहे 100 एकर लागवड. नांदूर येथील शेतकऱ्यांची यशोगाथा. शेती व्यवसाय हा तसा बेभरोसा असून परंतु एखाद्या पिकाचे उत्पादन जर तंत्रज्ञान पद्धतीने लागवड केली तर खत व्यवस्थापन जर समजून घेतले तर त्या पिकातून विक्री आणि नफा सुद्धा मिळू शकतो. हेच तालुक्यातील नांदुरा येथील शेतकऱ्यांनी दाखवून दिले आहे. स्वयंपाकघरात आणि औषधी वनस्पतीमध्ये आले हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि याच आले पिकाची शेती करत नांदुराचे भदे परिवाराने आले पिकाचे विक्रमी 30 टन उत्पादन घेतले असून याचा चांगला फायदा त्या शेतकऱ्याला मिळालेला आहे. संग्रामपूर तालुक्यात फळबाग योजनेचे 33.20 लाखांचे अनुदान रखडले. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग लागवड करण्याकरता तालुक्यातील शेतकरी गेल्या 2 वर्षापासून अनुदानाच्या प्रतीक्षेत आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना यादीतून डावलल्याचा आरोप. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना यादीतून डावलल्याचा आरोप. परिसरात अवकाळी पावसानंतर महसूल विभागाकडून करण्यात आलेल्या सर्वेक्षणात उन्हाळी पीक नसलेल्या काही शेतकऱ्यांना नुकसानीसाठी पात्र ठरवण्यात आले, तर खरे नुकसानग्रस्त शेतकरी मात्र वंचितच राहिले असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे.